राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रा बुधवारी संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आयोजित केलेल्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये प्रमुख नेत्यांनी उपस्थित राहून पक्षाच्या यशाची आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असं नेत्यांनी यावेळी सांगितलंय. यात्रेमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार मगरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार सुनील भुसारे, महिला अध्यक्ष रोहिणी खडसे, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी sharad pawar यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा पवारांनी हार मानली नाही आणि विजयाची आशा कायम ठेवली. 10 पैकी 8 खासदार निवडून आले, हे पवारांच्या करिश्म्याचं उदाहरण आहे. आगामी निवडणुकांचं महत्त्व पार्टीच्या नेत्यांनी एकत्रितपणे निवडणुकीत सामोरं जाण्याचं आवाहन केलंय. त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या स्थापनाबद्दल आत्मविश्वास व्यक्त केलाय आणि देवळालीत एकजूट राहण्याचे आवाहन नेत्यांनी केलंय. कार्यक्रमात पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.